तर मित्रांनो, आज पाहणार आहे तुम्ही गावाकडील जबरदस्त असा रोटी पिझ्झा. तर ही माझी रेसिपी आहे आणि एवढा भन्नाट झाला होता काय सांगाव, खायला एकदम क्रिस्पी आणि आंबट गोड तिखट एवढा मस्त लागत होता, जबरदस्त लागत होता. आणि मला भूक लागली की मी अशीच बनवून खाते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सकाळची पोळी होती, मी थोडीशी शेकून घेतली. आता काढून घेतो एका ताटामध्ये, एका चाळणीत काढून घेतली मी. आणि एक कांदा कापून घेतला, थोडेसे लाल मिरच्या बारीक कुटून घेतल्या, थोडंसं अर्धा टमाटर घेतलं, थोडंसं टोमॅटो सॉस आणि घरी बनवलेली शेजवान चटणी घेतली मी. तर आता मी थोडंसं तेल टाकून घेते पोळीवरती. तर एवढा भन्नाट लागतो आणि खायला एक वेळा ट्राय करून बघा. मला थोडीशी भूक असली म्हणजे मी झटपट बनवते आणि खाऊन सुद्धा घेते. तरी शेजवान चटणी पहिले लावून घेते मी. तर हे फ्रीजमध्ये ठेवल्याने थोडीशी हे झाली होती घट्टसर. तर ही पूर्ण पोळीला मी लावून घेते व्यवस्थित. अरे सगळ्यांना आवडते, मी अशी बनवून देते. तर गावाकडील रोटी पिझ्झा याचं मी नाव ठेवलेलं आहे. तर तुम्हाला बनवून बघा आणि कसा वाटला तर मला सांगा. ही माझी रेसिपी आहे बरं, शॉर्टकट पद्धतीने मी बनवते. तर हे लाल मिरच्या बारीक कुटून घेतल्या, टाकल्या मी टमाटर आणि कांदा, थोडंसं मीठ आणि टोमॅटो सॉस, हे पण घरी बनवलेलं आहे. हे व्यवस्थित असं फिरून घेतो, सगळे इकडे लागलं पाहिजे असं. तर मस्त आपला रोटी पिझ्झा तयार होणार आहे. मी तर पूर्ण खाल्लं, एकदम स्पायसी स्पायसी म्हणजे तिखट तिखट गोड आंबट मस्त लागत होता. तर जबरदस्त आपला रोटी पिझ्झा तयार होणार आहे बघा. वा काय दिसत आहे ना. तर सकाळची पोळी उरली असेल तर घ्यायची, मस्तपैकी तव्यावर टाकायची, त्यावर कांदा टमाटर वगैरे सर्व टाकायचं मस्त, आणि पण हे चाट मसाला आणि थोडंसं लाल तिखट.
मला तर आता पाहून तोंडाला पाणी सुटत आहे, पण मी खाऊन बसलेली आहे त्याला. एकच नंबर झालेला होता. असं सर्व व्यवस्थित फिरून घ्यायचं, सगळं इकडे लागलं पाहिजे ते. हे बघा, जाळ कमी ठेवायचा जेणेकरून ते मस्त क्रिस्पी लागते मग, नाही तर ते जळते ना. जाळ कमी ठेवायचा, क्रिस्पी क्रिस्पी होते खायला एकदम जबरदस्त. अशी फोल्ट मारायची आणि त्याच्या वरतून टाकायचं थोडंसं तेल. हे बघा, तर मी मस्त तेल टाकून घेते असं. एकदम चवीला भन्नाट होणार आहे आता आपलं रोटी पिझ्झा. असं प्रेस करायचं सगळं इकडं, मग ते बरोबर भिडून जाते आणि क्रिस्पी खायला तर लय मस्त लागते. असं कुरुम कुरुम लागत होतं ते, पोळी एवढी क्रिस्पी झाली होती, खूपच जबरदस्त झाला होता. तर मी 4 वाजता जेवण केलं तर मला मग भूक नव्हती. मी म्हटलं चला आपलं शॉर्टकट रेसिपी बनवूया आणि खाऊन घेऊया. थोडीशी भूक असली तुम्हाला की असं बनवायचं आणि खाऊन घ्यायचं. तर आपला रोटी पिझ्झा तयार झालेला आहे. तर थोडासा टोमॅटो सॉस घेतला आहे मी, तर याला असं कट करून घेतो मस्तपैकी. हे बघा, असं सरट्यानेच मी कट करून घेतो. मस्त कडक असं झालेलं आहे, गरम गरम आहे त्यामुळं. हे बघा, आपला रोटी पिझ्झा झाला आहे तयार खाण्यासाठी. तर या मित्रांनो, आता मी खाऊन बघते मस्तपैकी आपला रोटी पिझ्झा कसा झाला आहे तर. आणि तुम्हाला आवडला का नाही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर हे बघा, मस्त प्लेटला मी सजवलेलं आहे आणि भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.